काय करते आजी? काय करते तो आजी तर?
आता काय जावाय आलाय का पदर घ्यायला?
जाय नाही पण उगी साफसफाई तर
जेवण बघा, जेवण चालेल. थंडीचं काय काय खा वाटतंय, काय काय नाही. हरभऱ्याच्या भाजीचा घरटा खा वाटतो, पण आता नामुमकिन आहे, ती भेटणं कठीण आहे. आता हे राजमा,
तर कुठलं खावं हरभऱ्याची भाजी? गा गावाला गेल्याशिवाय नाही.
राजमा साध्या सरळ भाषेत म्हणतर घेवडा.
हरभऱ्याची. हा.
हे हिरवी मेथीची भाजी असं घ्यायचं, असं खायचं.
काय करावं?
अजून मग काही चपात्या केल्या त्या, भाकर संपली ज्वारीची.
हा. हं.
हे गाजर असं घ्यायचं,
हं.
असं खायचं.
काय करा?
डोळ्याला पौष्टिक पौष्टिक आहार खायचं.
हा.
एक टमाटर घ्यायचं असं,
बर. काय करावं मग?
ह्याला देऊन खायचं बरं का जरा.
हं.
हे खायचं हो का.
हं.
हे पौष्टिक आहार दररोज वे- याच्यामध्ये खायचं.
हं.
त्याचं नाव बिव सांगत नाही का?
हं.
काक काकडी.
काय हो का, हे कवळी कवळी वांगी एकदम तेल तेल छान छान भरून करायचे आहेत आता.
हं. हं.
आता बघा, हे लय भारी वांगे आणले ताजे तवान हो का, टवटवीत एकदम.
मस्त तेलात करायचं. हं.
आता वांग मी कच्चच खाणार आहे बरं का भाकरी संग.
हं. हा.
जेवढं कच्चे खाचाल ना तुम्ही, चांगलं असतं ते खायला, विटॅमिन असते.
विटॅमिन राहते.
हो काय, बरोबर छान आहे का.
हं.
तुम्हाला दाखवते खाऊन एक मिनिटच.
हं.
तुम्हाला वाटेल की काय कच्चं खायले बाई, पण तुम्ही खाऊन बघा, मग तुम्ही कशाची बराबर येणार नाही त्याला.
हं.
गाजर, काकडी, टमाटर, वांग, मेथीची भाजी हो काही घ्यायचं असं
हं. हं.
एकदम भारी लागतं. आई तुला देऊ का टमाटर? हं?
नको नको नको, थंडी थंड लय, नको नको नको.
जर टमाटर खा मग जरा थोडंसं हे होत, फ्रीजमध्ये ठेवलं तसंच होते, थंडगार पडतंय.
हं, थंडी थंडीत खाऊ वाटत नाही, थंड वाजत.
हं? एकदम भाजी आता मस्त भाजी. संध्याकाळी
हं.
चिकन आणायचं संध्याकाळी चिकन खायचं, ज्वारीची भाकर चुरून खायची,
हं. हं. हं.
दणदणा.
दणदणा.
हम्म लय भारी लागले म्हणजे खरंच. वांग देऊ तुला?
मी खाल खाल्ली की एक बस नग काल खाल्ले लय मस्त.
हम्म लय मस्त लागले खाऊन तर बघा.
तुझ्या आधी तर लय आम्ही लय वांगी खायचो, शेंगाची चटणी वांग वांगे मी करते अंदा.
अरे तांदूळ आण जरा, जरा मी मीठ करते. थोडा पण भात नाही.
त्या शिळी भाकर आहे, थांब भाकर आणते शिळी.
खाते.
हम्म? आता भाजी तोडते, याचं एवढं तरी देठ घ्या वरच तरी,
होय खरं.
एक तरी तुकडा घ्यायचा असा, सगळं खाली टाकून काय फायदा आहे?
हं.
हं? काय उपयोग आहे? एवढं तरी घ्यायचं असते,
असं नाही. हं.
असं घ्यायचं. शिळी भाकर घे ना जरा.
म्हणून करतो रेकॉर्डिंग.
लोकांचं काहीतरी
भात आहे, मसाला भात केलता, याच्यात बी काय काय वाटाणा, घेवडा, शेंगदाणा सगळं टाकलं याच्यात बी. छान आहे ते पण. आता शिळी भाकर आहे,
हं.
तुला खायची?
थोडं दे. इतकं नको तुला.
नको आहे चपाती आहे शिळी. या दोन भाकरी केलत्या, पण ह्यानं मध्येच भाकर खाऊन ठेवते.
खाऊ दे खाऊ दे खाऊ खाऊ दे खाऊ खाऊ दे.
काय करावं आता? ह्या चपाती खाऊ वाटत नाही म्हणजे ह्याला काय करायचं आता? चुरून रस्सा खावाटला आता नुसता.
मटणाचा.
मग चिकन विचारलं,
हं.
म्हणलं या, म्हणलं जेवतोय मी आता, या थोड्या वेळाने म्हणलं.
हं. हं.
माझ्याकडे पैसे असते तर मी आणलंच असतं.
हं.
दहा रुपये होते माझ्याकडे फक्त.
भुकले होते खर्चिला.
आता तुला पाच आठ पंधरा दिवस खा तेवढे, आता आठ दिवस तरी.
बर.
अरे ते माणूस काय केलं माहितीये का?
हं.
माझ्या आईला पान खाय सांगितलं, म्हणजे रक्त वाढलं. आम्ही बी खातो की म्हणाले, तो खराब झाले पान, म्हणलं दे.
हं.
असं तुमच्या वायला जाईल म्हणले मी.
म्हणते.
वायला कसं जाऊ देतं म्हणलं, नुसतं हे सुपारी नाही, खाण नाही, काय नाही, कात नाही, चुना नाही, घेतलंय पान चावून नुसतं गिळून टाकलंय.
हं.
अरे बाबा म्हणलं, असं कुठं असते का?
बघते.
मी बी खातो की म्हणलं, रक्त वाढते म्हणून सांगितल्यावर
हं.
स्वतःच खाऊ लागले गाज.
मग गेलती तिच्याकडे, निम्माकडे. नाही, वास येऊ लागला. वास.
दे काकडी खा.
नको नको, लय थंड आहे. नको नको, लय थंड रे बाबा, नको नको.
काय नाही होत, पोटात थंड था,
हं. मा लय थंड.
तुला माहित नाही खाऊन.
मग काय झालं, काय म्हणले? काय करावं?
मी व्हिडिओ बनवते बस,
हं, हं.
मला जेवण करू दे पोटभर. आता मी तू जाऊन आणायचं चाक चिकन. हं जर थोडंसं खायचं आता, लय खायचं नाही. मग चिकनला भूक नको का राहायला?
का बरं?
मग चिकन व्हायला जाईल माझं.
काय करावं?
आणि चिकन आणायचं,
हां.
एकच दिवसात पार करून टाकायचं सगळं. शिळ खाऊन उद्या त्याला सोमवार हे आहे,
का बरं? सोमवार.
गुरुवार.
हं.
गुरुवार चिकन खायचं नसतं.
हं.
मग आता उद्याच्या आजच्या आज संपून टाकायचं, एवढंच अर्धा किलो आणायचं.
हं.
मग आता कोण जाते? आ
शकील शकील जाते की.
जाण तू दूध आण,
शकील दादा.
दूध आण,
केली का स्वयंपाक ते?
जेव,
<laughs> नाही.
चपाती घे.
मग बाबा इथं हो.
पोट दुखायचं माझं शिळण मी ताजं खाऊन. एकदा मी मोबाईल ऐकलंय, भाकर जर खाली ना तर भाकरीवर जेवण करायचं, एकदम चपाती एकदम भाकर नाही खायचं दोन दोन एका टायमाला, असं सांगितले.
काय? खरं का बरं?
हम्म चपाती खात चपातीच खायची.
का बरं? पोटात काय तर हे होईल, पोटात दुखायचं म्हणत असेल.
हं काय माहिती बाई.
हं, बरोबर आहे. पोट दुखायचं.
कसं वाटलं जेवण सांगा. मला तर आवडलंय बघा. काही राहिलेच की दाखवायचं. वटाणा
हं.
उडत चालला टनाटना,
हं.
असं सोलायचं, असं खायचं.
हं.
तुम्हाला शिकवते मी बर का. कच्च्या फळभाज्या खायचं म्हणजे पौष्टिक आहार, आरोग्य तंदुरुस्त राहते.
हं.
कच्च्या भाज्या लय खा, भाजीला सुद्धा लय शिजवायचं नाही, गाळ होऊ द्यायचं नाही,
हं.
अर्ध कच्च्या भाजायच्या तळायच्या बस. बघा मग. चला तर कसं वाटलं जेवण? हे राहिलं की थोडंसं घ्यायचं. चमचमीत जेवण ह्याला म्हणतात खरं खरं.
चमचमीत.
तुला घे भात.
चमचमीत जेवण.
हां, असं खायचं, मागं पुढं बघायचं नाही.
हं. हं.
जाड होईल त्याचा हे करायचं नाही, गोल गोल विचार करायचा नाही किती का जाड होईना.
विचार कर, विचार कर.
स्वतः मेल्यावर थोडी चालत जायचं आहे, दुसऱ्याला दुसरे घेऊन जातात आपल्याला, आपण काळजी करायची नाही, असं होऊन बसायचं.
आणि काय करावं?
आदर जायचं हो का?
हम्म. हम्म.
दांगडिंग करीत.
चांगलं वाटतं का आमच्या आईचं जेवण तसं आहे बघा.
भाजी घे की.
नको नको, बस.
हम्म.
बस.
हम्म.
नाही नाही, बस बस बस.
बिया बिया.
नका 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 नको ए माय नको.
तेवढी चपाती संपव.
टमटम करीत जायचं का?
हम्म.
आदर जायचं.
दुसऱ्याच्या खांद्यावर जायचं, आपल्याला कुठं चालत जायचं मेल्यावर?
शेव शेव शेवट आदर नेते ती पण आहे.
हम्म.
शेवट आदर नेते ती.
काय?
मी एवढा शेवट आदरच न्यायचं पालखीवर.
हम्म.
नाही का?
माणूस मेला चालन का मग?
त्याचा रवाजच आहे.
हम्म.
आदर न्यायचं वैकुंठी पालखी चिऱ्यावर कोण.
हम्म.
बघ, माणसाच्या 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 जीवनात किती घडतं आदर.
मेल्यावर सगळं उचलून न्यावं नेतात. माणूस एकदा येतो, एकदा जातो. चांगले कर्म करायचं, खाऊन पिऊन आयुष करायचं चांगलं. कशाचा विचार करायचा नाही. कपटीपणा खोटेपणा कोणाला कपटीपणा खोटेपणा करायचा नाही. खाऊन पिऊन घ्यायचं. मेल्यावर काय हो का, खाली हात यायचं, खाली हात जायचं. आता मी समजा मेले, आता इथं सोन्याचा खजिना जरी आणून ठेवला, माझ्या देखत कोण चोरून जरी न्यायला लागलं तर मला काय कळणार आहे का, काय होणार आहे का?
तर काय माहिती नाही.
मी म्हणून अडवणार धरून नेऊन रे बाबा म्हणून काहीच न्यायचं नाही संग.
हम्म. ते भाषण चाललंय बाबा.
पोटावर ठेवलं सोनं चांदी तरी कोणी काढून नेलं, गळ्यातलं तोडलं तरी कुणाला काय कळणार नाही.
नव्ह. वाघमारीच वाघमारीचं लय भाषण चाललंय.
तर म्हणून सांगते, खाऊन पिऊन चांगलं हे करा आणि एवढं खायला घ्यायचं दररोज.
हां, तंदुरुस्त राहा. हम्म.
हं.
हम्म.
एवढं वस्तू घ्यायच्या खायला, पसारा एवढासा रमणा
हम्म.
तर पोट भरतंय.
एवढा रमणा घ्यायचा.
पण चिकनची बराबरी कशाला येत नाही.
उत्तम जेवण चिकनचं.
दोन नळ्या खाल्ल्याशिवाय
हम्म. अं,
पोट भरणार नाही. मग थोडक्यात सांगतो. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भाजी भाकर बी छान आहे, पण चिकन त्याच्याहून छान, बकराचं मटण त्याच्याहून छान.
हां. अगं बाई,
बाय.
हे हिडवी काढा.
हां,
लाईट करायचं.
जर माझं जेवण आवडलं तर तुम्ही लाईक सबस्क्राईबर करायला विसरू नका,
हम्म.
शेअर करा.